लड़की वहां से भाग गई। कांस्टेबल के साथ हुई पूरी घटना सी सी टी वी में रिकॉर्ड हो गई थी। उसी के आधार पर आरोपियों को हिरासत में लिया गया था, लेकिन अब कोर्ट ने उन्हें जमानत दे दी है। इस पर कई सवाल उठते हैं। दिन के उजाले में सैकड़ों लोगों की आवाजाही के बीच एक पुलिस कांस्टेबल के साथ मारपीट और शोषण किया जाता है, तब भी उससे जुड़े आरोपियों को आसानी से जमानत मिल जाती है।
लाईव्ह ना उभी घ्यायची. अच्छा, आलात का तुम्ही? गुड आफ्टरनून सगळ्यांना. बरोबर नाही आहे का कॅमेरा? सरळच केलंय ना? कसं दिसतंय साहेब? बघा जरा कसं दिसतंय. नाही नाही, तुमच्या ह्याच्यात मध्ये लाईव्ह वर बघा कसं दिसतंय. दुसरं कुठे आहे माझा मोबाईल? हा नाही काय? हा झालाय ना सरळ?
हा सरळ आहे हा काय?
हा हा.
हो. हा काय?
अरे, हा कुठला मोबाईल मग? हा दिसतंय ना.
हम्म.
मग मगाशी वाटतं बरोबर नव्हता.
मग तो कुठला मोबाईल?
हा
हा नवीन आहे.
ह्याच्यात टाकलंय. हा सरळ झालाय ना? हा तेच मी म्हटलं काय झालेलं, म्हटलं सरळ कसं नाही झाला. मी कन्फ्युज झाले कसं वाकडं झालं की काय कॅमेरा. लाईक करा साहेब त्याच्यावर पटकन. स्क्रीनवर असा डबल टॅप करायचं. हा मी पाहिली मिसळ पावला टाकलेली कमेंट. आईला दाखवली का तिकडे? हा. चांगली झाली ना? हा एवढा डबल येते आवाज? हा आवाज बंद करा तिकडनं. माझा आवाज येत आहे ना तिकडे? आवाज आहे ना बरोबर? तिकडे त्याचा आवाज कमी करा, कमी करा आवाज तुम्ही. हा कमेंट येते ना तुम्हाला? तुम्हाला नाही दिसणार कमेंट खरं, मला इथे दिसेल. दिसेल तुम्हाला तिथे कमेंट? हा दिसत असेल, आता दिसेल, पण लाईव्ह शेअर झाल्यावर नाही दिसत आहे. हॅलो, हाय सगळ्यांना. Usha's recipe and Vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे लाईव्ह. जर तुम्ही माझा चॅनल बघत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. माझ्या लाईव्हवर तुमच्या लोकांचं स्वागत आहे. अमित दादा तर आलेले आहेत. अजून जर कोण येणार असाल तर प्लीज कमेंट करा, नुसतं बघत नका राहू. लाईक करा, शेअर करा. दादा कामाला नाही गेलात तुम्ही अमित दादा? मी आज बनवणार आहे पापडीची भाजी. ही बघा, आम्ही भाजी आणली. ते तसं करते मी साफ स्वच्छ करून. आता आपण गप्पा मारत मारत भाजी मी कट करून घेते. आणि खरंच कोण लाईव्हवर आला असेल तरी लाईक करा बघू. पहिलं लाईक करायचं आहे सगळ्यांनी, छान कमेंट करायचे आहेत आणि आपल्या गप्पा छान रंगवायच्या आहेत. ही लाईव्ह खूप छान झाली पाहिजे. प्लीज प्लीज सगळ्यांनी या बघू. जर माझ्या ओळखीचे असतील, नवीन असतील त्यांनी पण या. आणि कसं वाटतंय लाईव्हवर ते देखील मला सांगा की लाईव्ह छान आहे, लाईव्हवर दिसते का मी छान, ते पण मला सांगायचंय कमेंट करून. पटापटा यायचं आहे. आणि माझे वर्ड्स जरा काहीतरी वेगळे वेगळे आले ना तर तुम्ही मला सांगा, ताई तू हे बरोबर बोलत नाहीयेस किंवा काय वगैरे, मला समजावून सांगा की बरोबर येत आहेत की नाही ते. हम्म मी आता सोलते ही भाजी. तुमच्याकडे ह्या भाजीला काय म्हणतात आम्ही दादा सांगा बघू. आमच्याकडे पापडी म्हणतात, घेवडा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात ह्या भाजीला? आई जर एक प्लेट घेऊन या ना. आम्ही दादा का थांबलात कमेंट करायचे, बोला तर. माझ्याकडे ना वरती सगळा पसार आहे ना. हा, सगळ्यांनी व्हिडिओज बघायच्या आणि कमेंट पण करायची छान छान. भाजी साफ करते. तुम्ही जर बोललात तर मग मला कळेल काय बोलताय काय नाही ते. आई एक प्लेट घेऊन या ना जरा. एक प्लेट घेऊन आण, प्लेट. मी भाजी ठेवते तुझ्यावर.
बघा, पाच जण बघताय, लाईक दोन जणांनीच केलंय. प्लीज जरा लाईक करा बघू आणि बोलायला या ना, गप्पा मारायला या ना, जरा टाइम वेस्ट करा माझ्यासाठी तुम्ही जरा करा. काय असे करताय तुम्ही लोक? एक तर मी वर्षभराने तुमच्या बरोबर आले बोलायला आणि एक तर वर्षभर नव्हते तेव्हा सगळेजण मला विचारायचे की काय झालं, कुठं होती, कसं होतं. मग आता गप्पामध्ये सांगते मी काय झालं, कुठं होती. आपण छान छान गप्पा करूया. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात की नाही, तुम्ही सबस्क्राईब केलंय की नाही ते देखील मला सांगायचं आहे.
कापत नाही. कापत नाही.
कापू हे
झाड रे ते.
मग हे करू, कट करून घेऊ असे, सोलून ठेवू असे.
हा.
तसंच करते मग. आज घेवड्याची भाजी मी याला दाखवणार आहे, लाईव्हवर दाखवणार आहे, तर तुम्ही लाईव्ह बघायची आहे. ऊ, किडा आला, किडा आला. त्या घेवड्याच्या भाजीमध्ये लय किडे असतात. हा भैया, सकाळी मला तिथे पाण्याच्या इथे मोठी घाबरली मी, म्हटलं ही कुठनं आली बाई. आज आहे ना भायखळ्यावरून ना भाजी आणली, भरपूर भाजी आणली आणि त्या भाजीचा पण मी व्हिडिओ आज बनवणार आहे की मी कुठली कुठली भाजी आणली ते सांगणार आहे. आम्ही दादा कुठे गेलात तुम्ही? तुम्ही जॉबला आहेत का? बोलत का नाही? मी म्हटलं होतं सकाळी तरी सगळ्यांना वेळ असेल बोलायला, संध्याकाळचं मला टाइम नाही मिळत ना लाईव्ह चालू करायला, म्हणून. एक साजने या खुडा तुझाच गोडवा. आता कोण नाही आलं तर मी लाईव्हच बंद करणार आहे. म्हणून मी मी नाही दाखवणार आहे. मग जेवणाचं कंटाळा येईल मला, मग बोलत नाही तर मी शेअर पण नाही करणार मग लाईव्ह. ऐसा ना कर बे. मला तुम्हाला ना एक जोक सांगायचा आहे आणि त्या जोकवर ना तुम्ही हसणार सगळेजण, कळलं का?
वेड लावितो तुला तुझाच गोडवा. तुझं नाव बोलवायला पाहिजे होतं. कमेंट नाही दिसत आहे मला. कसं काय? वालाची आया दादा, तुम्ही भरपूर कमेंट केले, मला दिसलीच नाहीये कमेंट. का ते? कॅमेरा सरळ करून घे. Very good. वालाची भाजी. अच्छा, तुमच्याकडे वालाची भाजी बोलतात का? ओके. हो हो, माझ्याबरोबर येणार आहेत भाऊजी. अमित दादा भाऊ माझ्याबरोबर येणार आहेत. हां. बरोबर, मी पण तशीच करते. हा, मला नव्हती दिसलेली कमेंट. इथे तर काहीच दिसत नाहीये. मी मला कसं काय कमेंट करत नाही? अमित दादा गेले कुठे? अच्छा, बंद करून परत चालू करू का? करू परत चालू बंद करून? ओके. इथे दिसतच नाहीये. ब इथे फक्त ना मिसळपाव ला टाकलेली आहे ना, तेवढंच दिसते. का दिसत नाही मग कमेंट? इथे आलेत कमेंट. मी दुसऱ्या मोबाईलवर बघते ना, तर तिकडे आहे कमेंट. आणि तिकडे चार जण पण आहेत. बरं ठीक आहे, मग मी बंद करून चालू करते पुन्हा, कारण मला खरंच काही दिसत नाहीये कमेंट. आता मी खाली बघितलं त्यावेळेस मला कळालं की दुसऱ्या मोबाईलवर आहे. ओके, परत या तुम्ही. मी आता पुन्हा लावते. ओके. ओके. आणि करायचं पण येई नाही मला.